मुंबई-पुणे एक्स्प्रेस वेवरती प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज दुपारी 2 ते 3 वाजता मुंबई ते पुणे हायवे भतानजवळ एक तास वाहतूक बंद राहणार आहे. यशवंतराव चव्हाण मुंबई ते पुणे द्रुतगती मार्गावर आज तासभरासाठी वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादिततर्फे भाताण ते आजिवली वाहिनीचे 22 केव्ही वीज वाहिन्यांचे आणि फीडर टाकण्याचे काम करण्यात येणार असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. वाहतूक बंदीचा कालावधी दुपारी 2 वाजेपासून 3 वाजेपर्यंत असणार आहे. या दरम्यान किलोमीटर 9.600 ते किलोमीटर 9.700 या दरम्यान मुंबई आणि पुणे लेनवर सर्व प्रकारच्या वाहनांची हलकी तसेच अवजड वाहतूक पूर्णतः थांबवण्यात येईल. तर वाहन चालकांनी दिलेल्या पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. पर्यायी मार्ग: मुंबईकडून पुण्याकडे जाणारी वाहने कळंबोली सर्कल, JNPT road, T point Palaspe येथून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48वर वळवली जातील. तसेच शेड्रग एक्झिट किलोमीटर 8.200 येथूनही महामार्ग क्रमांक 48वर वळवले जाऊन खालापूर टोलनाका किलोमीटर 32.200 आणि मॅजिक पॉईंट किलोमीटर 41.200 येथून पुन्हा द्रुतगती मार्गावर प्रवेश मिळेल. पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांना खोपोली एक्झिट किलोमीटर 39.100 वरून महामार्ग क्रमांक 48वर वळवले जाईल. तसेच खालापूर टोलनाका एक्झिट किलोमीटर 32.600 येथून पाली ब्रिज मार्गे महामार्ग क्रमांक 48वर वाहने वळवली जातील.